श्री स्वामी समर्थ. नमस्कार माता भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तिसरा हप्ता वाटप सुरू. आज या महिलांना मिळणार तिसरा हप्ता. आनंदाची बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी या सर्वांचे फॉर्म भरता येतील. लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम अकाउंट जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण अपडेट. तर बघा, ladaki bahin yojana आनंदाची बातमी समोर येत आहे. तिसरा हप्ता वाटप सुरू. आज या महिलांना तिसरा हप्ता मिळणार. महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी, महिलांनी लाईक केलेले, धन्यवाद. राज्यात काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि महिला बाल विकास मंत्री यांच्यात एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याचा पूर्ण तपशील आपण बघणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. ladaki bahin yojana चांगली चर्चेत आहे. जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या महिलांना दोन महिन्याचे पैसे मिळालेले आहेत. मात्र सप्टेंबरमध्ये अर्ज केलेल्या महिलांना अद्याप पैसे मिळाले नाहीत. यावर मंत्री आदिती तटकरे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सध्या आलेल्या अर्जांची छाननी सुरू आहे. ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केले आहेत त्या महिलांच्या खात्यावर लवकरच पैसे येणार आहेत. तसेच पहिले दोन हप्ते महिलांना मिळालेले आहेत. तिसरा हप्ता देखील आता वाटप सुरू आहे. लवकरच सर्वांच्या खात्यात एकोणीस तारखेपर्यंत पैसे वर्ग करण्यात येतील, अशा प्रकारे मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या खात्यावर तिसरा हप्ता आलाय की नाही कमेंटमध्ये कमेंट करा आणि जरी नसेल आला तरी तुम्हाला एकोणीस तारखेपर्यंत वाट बघावी लागेल. सर्वांच्या खात्यावर ते पैसे टप्प्या टप्प्या टप्प्याने जमा होत आहेत. तर आज तुम्हाला माहिती आहे सर्वांना गणपती बाप्पा विसर्जन आहे, अनंत चतुर्थी आहे, त्यामुळे नक्की सर्वांनी गणपती बाप्पासाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला बघून चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करणाऱ्या प्रत्येकाच्या खात्यावर पैसे यावेत हीच माझी गणपती चरणी प्रार्थना आहे. नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब करत चला. मीडिया रिपोर्टनुसार जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या आणि अर्ज मंजूर झालेल्या महिलांना एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सरकारने याची अधिकृत घोषणा केलेली नाही, मात्र एकोणीस सप्टेंबर पर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आणि विशेष म्हणजे इथे एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केला आहे त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचेच पैसे मिळणार आहेत. म्हणजे सप्टेंबर महिन्यात ज्या महिला पात्र होणार आहेत त्यांना दीड हजार रुपये मिळणार आहेत. आणि याआधी आता तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकत होतात, परंतु आता जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर फक्त अंगणवाडी का सेविका ज्या आहेत त्यांच्याकडेच तुम्हाला अर्ज करता येणार आहे. या काही महत्त्वाच्या बातम्या आहेत. त्याचप्रमाणे एकतीस सप्टेंबर ही जी तारीख आहे ती देखील आता वाढवण्यात येणार आहे, अशा प्रकारची प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. तर अशा प्रकारचे एक महत्त्वाची अपडेट मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. खात्यावर पैसे वाटप सुरू आहे. महिलांच्या खात्यावर तिसरा टप्पा जमा झालेला आहे. एकोणीस तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यावर पैसे जमा होतील. आधार लिंक करा, बँक सीडिंग स्टेटस ओके करा, फॉर्म अप्रूव्ह झाला असेल पैसे जमा होतील. व्हिडिओ जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना फायदा होईल. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. तर जाता जाता नक्की कमेंट करा पैसे आलेत की नाही, हो किंवा नाही. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.